नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती दोन हजार चोवीस याबाबतचे अपडेट्स पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की रयत शिक्षण संस्थेमार्फत एकूण आठशे आठ जागा या पवित्र पोर्टलमार्फत भरल्या जाणार आहे. तर आता आणखी एका मोठ्या संस्थेने आपल्या जागा या जाहीर केलेल्या आहे. हो मित्रांनो, आणखी एक संस्था अशी आहे की महाराष्ट्रातली, त्यांनी आपल्या या ठिकाणच्या जागा जाहीर केलेल्या आहे. म्हणजे एवढ्या जागा या पवित्र पोर्टलमार्फत त्या भरणार आहे. तसेच आता तुम्हाला प्राधान्यक्रम हे केव्हा निवडावं लागेल याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण याबाबतचं पण अपडेट मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर रयत शिक्षण संस्थेनंतर आता श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्या मार्फत मित्रांनो आपल्या जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. तर पहा या जागा किती आहे तर आणि, आणि यामध्ये कोणकोणते पात्रतेवाले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावती, ठीक आहे, अमरावती शिवाजी शिक्षण संस्थेमार्फत ही जागा जाहीर केलेल्या आहे. तर यामध्ये बघा, एस सीच्या एकूण पन्नास जागा असणार आहे, भजबच्या आठ जागा, ओ बी सीच्या चोवीस जागा, नंतर ई डब्ल्यूच्या एकोणतीस जागा आणि ओपन कॅटेगरीच्या एकशे पाच जागा. तर मित्रांनो टोटल दोनशे सोळा जागा या शिक्षण संस्थेमार्फत भरल्या जाणार आहे पवित्र पोर्टलद्वारे, ठीक आहे. आणि अपंगाच्या या ठिकाणी नऊ जागा आहे आणि अनाथच्या पण मित्रांनो या ठिकाणी एक टक्का जागा शिल्लक राहणार आहे, ठीक आहे. टोटल दोनशे सोळा जागा या शिक्षण संस्थेमार्फत भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी माध्यम दिलेलं आहे, पदाचं नाव दिलेलं आहे, वेतन श्रेणी, अनुदान प्रकार, विषय, शिकवण्याचे माध्यम, आवश्यक शैक्षणिक पात्रता, आवश्यक व्यावसायिक पात्रता, टी ई टी किंवा सी टी ई टी, ठीक आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, जर तुम्ही टेट परीक्षा दिलेली असेल तरच तुम्हाला यासाठी अर्ज भरता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्यांना याच ठिकाणी आपले अर्ज भरता येणार आहे. जर तुम्हाला एक ते पाचसाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी टी ई टी पेपर एक किंवा सी टी ई टी पेपर एक दोनपैकी एक उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एक ते पाचसाठी टी ई टी पेपर एक किंवा सी टी ई टी paper एक उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. या ठिकाणी पाहू शकता सहा ते आठसाठी या ठिकाणी तुम्हाला टी ई टी पेपर दोन किंवा सी टी ई टी paper दोन दोन्हीपैकी एक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सहा ते आठसाठी C T E T paper दोन किंवा टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता, ठीक आहे मित्रांनो. या ठिकाणी माध्यमानुसार जागा जाहीर केलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं, ठीक आहे. मराठी माध्यम, मॅथमॅटिक्स, जी एस, सायन्स या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला जागा चेक करावं लागेल.
कोण तुमच्या पात्रतेनुसार या ठिकाणी अर्ज भरायचा. बघा या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी नऊ ते दहासाठी तुम्हाला सी टी ई टी किंवा टी ई टी उत्तीर्ण नसेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, नऊ ते दहासाठी तुम्हाला सी टी ई टी किंवा टी ई टी तुम्ही उत्तीर्ण नसाल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण तुमचं या ठिकाणी बी एड मागितलेलं, बी एड लागेल तुमचं, तुमचं ग्रॅज्युएशन लागेल आणि टेटची परीक्षा दिलेली असेल, स्वप्रमाणपत्र तयार केलेलं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती लवकरच प्रसिद्ध केल्या जाईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, म्हणजे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बी एड मागितलेलं आहे. तुमचं नऊ ते दहासाठी बी एड प्लस टेट परीक्षा जर दिलेली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. या ठिकाणी जागा दिलेल्या तुमच्या नऊ ते दहासाठी किती जागा आहे तर हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर जे विद्यार्थी टी ई टी किंवा सी टी टी फेल आहे त्यांना पण या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. या ठिकाणी हायस्कूल म्हटलं आहे तर अकरा आणि बारा, हायस्कूल म्हणजे अकरा बारा. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्रमाणित केलेले आहे त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, जर काही विद्यार्थ्यांनी टी ई टी आपण फेल झालेलो आहोत, टेट परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळाले नाही तर आपण स्वप्रमाणपत्र तयार करून काय फायदा असा विचार केलेला आहे. पण मित्रांनो, तुम्हाला टेटमध्ये कितीही मार्क्स असले तरी तुम्हाला या ठिकाणी स्वप्रमाणपत्र तयार करता आलेलं असतं. ठीक आहे, मार्क्स कितीही असो तरी आपलं स्वप्रमाणपत्र तयार करून ठेवायचं. तर बघा मित्रांनो, एक ते पाच व सहा ते आठ या गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, एक ते पाच आणि सहा ते आठसाठी जे विद्यार्थी टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण आहे त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर बघा, नऊ ते दहा किंवा अकरावी किंवा बारावी या गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट या चाचणीत प्रविष्ट असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला नववी, दहावी, अकरावी, बारावी यासाठी अर्ज भरायचा असेल तुम्ही टेट दोन हजार बावीसची दिलेली असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला यामध्ये अर्ज भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, ही परीक्षा जर तुम्ही दिलेली असेल तरच तुम्ही यासाठी आपले ऑप्शन निवडू शकता, शाळा निवडू शकता. तर मित्रांनो, पात्रता लक्षात ठेवा, एक ते पाच आणि सहा ते आठसाठी तुम्हाला अर्ज भरायचा असेल टी ई टी पेपर एक किंवा टी ई टी पेपर दोन, एक ते पाचसाठी टी ई टी पेपर एक किंवा सी टी टी पेपर एक, सहा ते आठसाठी टी ई टी पेपर दोन किंवा सी टी टी पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि नऊ ते बारासाठी फक्त तुम्ही टेट दोन हजार बावीसची दिलेली असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण मित्रांनो, तुमचं स्वप्रमाणपत्र तयार असणं आवश्यक आहे. तुम्हाला स्वप्रमाणपत्र तयार केलं असेल तरच तुम्हाला यामध्ये अर्ज भरता येणार. तर सर्वच उमेदवारांना स्वप्रमाणपत्र असणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो बघा, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातीविषयक सूचना. ठीक आहे, तर मित्रांनो ह्या काही सूचना दिलेल्या होत्या खाजगी संस्थांना. तर यांना जी मुदत दिलेली होती ते चोवीस जानेवारी होती. चोवीस जानेवारीपर्यंत त्यांना आपल्या जाहिराती जी आहे तर पवित्र पोर्टलवर त्यांना नोंदणी करायची होती सर्व काही पदांची, रिक्त पदांची. तर या ठिकाणी बघा, विहित मुदतीत पोर्टलवर जाहिराती दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात येईल. तर मित्रांनो जे काही जाहिराती आलेले आहेत ते सर्व उमेदवारांना पाहण्यासाठी एकोणतीस जानेवारीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे पवित्र पोर्टलच्या साईटवर तुम्हाला ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत ते तुम्ही चेक करू शकता. हे महत्त्वाचं बघा, पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जाते. तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, येणाऱ्या आठ दहा दिवसांमध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी यथाशीघ्र म्हटलेलं आहे, तर लवकरात लवकर तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि मित्रांनो याबाबत तुम्हाला सूचना पण लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे साईटवर. ठीक आहे मित्रांनो, याबाबतचा काही अपडेट आला तर या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याचं वेळापत्रक लवकरच साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. तर यात एक ते बारापर्यंत सर्वच इयत्तेसाठी या ठिकाणी अर्ज असणार आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी पात्रता पण सांगितलेली आहे, कोणत्या विद्यार्थी कशा प्रकारे अर्ज या ठिकाणी भरू शकतो. तर ठीक आहे मित्रांनो, येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम पण उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, त्यामध्ये नोटीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की लवकरात लवकर तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्याची सुविधा केली जाणार आहे. प्राधान्यक्रम उपलब्ध झाल्यानंतर त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.